राहुरी खुर्द येथील 6 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या तरुणाचा मृतदेह झुडपामध्ये आढळल्यानं एकच खळबळ उडाली आहे. राहुरी खुर्द येथे 6 दिवसांपासून एक विवाहित तरुण बेपत्ता होता. त्याचा सडलेल्या अवस्थेतला मृतदेह सकाळी गावातील जिल्हा परिषद शाळेमागील मंदिराजवळील काटेरी झुडपामध्ये आढळून आला आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात एकच खळबळ उडाली आहे. मृताचं नाव शंकर छबू बर्डे, वयवर्ष 41 असं असून तो विवाहित होता. 28 सप्टेंबरच्या रात्रीपासून तो रहस्यमयरित्या बेपत्ता झाला होता. त्याच्या बेपत्ता झाल्याची नोंद त्याचा भाऊ विजय छबू बर्डे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये केली होती. गेल्या काही दिवसांपासून गावातील नागरिक त्याचा शोध घेत होते. सकाळी मंदिरामागील झुडपातून दुर्गंधी पसरल्याचं लक्षात आल्यानंतर स्थानिकांनी पाहणी केली असता शंकर बर्डे यांचा मृतदेह सडलेल्या अवस्थेमध्ये आढळला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालं. Police head constable Arjun Darkunde यांच्यासह पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला. त्यानंतर नातेवाईकांचे जबाब नोंदवून पुढील तपास सुरू करण्यात आलाय. मृत शंकर बर्डे राहुरी खुर्द येथील जुना बसस्थानक परिसरातील एका दुकानात मजुरीचं काम करत होता. त्याच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी आणि भाऊ असा परिवार आहे. अचानक झालेल्या या मृत्यूमुळे गावात शोककळा पसरली असून मृत्यूचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलीस तपास सुरू आहे. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.